यानंतरची बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरमध्ये चौदा वर्षीय मुलीचा अकरा वर्षाच्या मुलीचा अपहरणाचा डाव जो आहे तो फसलेला आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातली ही घटना आहे. नागरिकांच्या सतर्कतेमुळे हा डाव फसलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत आहे. विजय, नेमका हा सगळा प्रकार काय होता आणि आता सध्या त्या मुलीची स्थिती काय?
नक्कीच जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरच्या पुंडलिकनगर भागामधील ही मुलगी आहे. त्या ठिकाणच्या असणाऱ्या नाथ परगणामध्ये कोचिंग क्लासेससाठी ही मुलगी जात होती. काल सायंकाळी साडेसातच्या दरम्यान ही मुलगी कोचिंग क्लासेस संपल्यानंतर बाहेर येत असताना त्या ठिकाणी एक कार आली आणि त्या ठिकाणी त्या मुलीला बळजबरी जी आहे ते त्या कार ओढण्याचा प्रयत्न केला होता. मात्र तो संबंधित रिक्षा चालक त्या ठिकाणी असल्याने त्यांनी हे संपूर्ण प्रकरण पाहिलं आणि कार चालक जो आहे त्या कारला अडवण्याचा प्रयत्न केला.
हम्म
मात्र जो अपहरणकर्ता आहे त्याने थेट त्या व्यक्तीच्या अंगावरती कार चालवली होती. मात्र त्या व्यक्तीला त्या ठिकाणचे रस्ते मिळाले नाही, लक्षात आले नाही, त्यामुळे तो व्यक्ती जो आहे तो एका रस्त्यामध्ये अडकला आणि त्यानंतर स्थानिक नागरिकांनी त्या मुलीला वाचवण्यासाठी त्या गाडीवरती दगडाचे मारा देखील केला आणि त्यानंतर कार चालक जो आहे तो त्या घटनास्थळाहून फरार झाला आणि त्या मुलीची सुटका जी आहे ती देखील करण्यात आलेली आहे.
हम्म हां हो हो खरंय. हो, नक्कीच नक्कीच. धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.